घरचा वैद्य या चॅनलमध्ये सगळ्याचं स्वागत आहे. आज तुम्हाला एक आगळी वेगळी अशी चमत्कारी वनस्पती आणि औषध सांगतोय, ऐकून घ्या आणि करा. औषध काय की एखाद्या माणसाला मूल बाळ होत नाही, लेडीजला गर्भाशयाचा काहीही आजार नसला तरी होत नाही, तर एखाद्या काही लोकांचं असं म्हणणं असतं की वांझपणा आहे. वांझ जरी स्त्री असली तिला सध्या गर्भ राहील दोन ते तीन महिन्यात. औषध एवढं कारगर आहे. फक्त कृपया व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि औषध करा. तर औषधाला तुम्हाला सांगतो करायचं आहे काय. जे आपण लिंबोणी असते, आपण जे पोहेमध्ये जे टाकून जे लिंबू असतो त्या लिंबाचा रस, त्याच्या पानाचा रस काढायचा आपल्याला. त्या झाडाच्या लिंबोणीच्या पानाचा रस आपल्याला काय करायचं आहे, चार चमचे काढायचे आहे, चार ते पाच चमचे एका टायमाला. तुम्हाला औषध सांगतोय मित्रांनो की लिंबोणीच्या पानाचा चार चमचे रस आणि त्याच्यामध्ये आपल्याला काय करायचं आहे, गाईचं ओरिजिनल गावरान गाईचं चार चमचे तूप टाकायचे. दोन वस्तू चांगल्या एकत्र कालवायच्या आणि जेवण झाल्यानंतर ते घ्यायच्या कवा, मासिक पाळी इटाळाच्या टायमाला चार दिवस पाचच दिवस औषध घ्यायचे प्रत्येक महिन्यातलं. ज्या दिवशी तुम्हाला पिरियड चालू होते त्या दिवशी तुम्हाला सकाळी आणि संध्याकाळी असे एक पाच दिवस औषध घ्यायचे. असं का जर तुम्ही दोन ते तीन महिने जर औषध घेतले तर कोणत्याही स्त्रीला मूल झाल्याशिवाय राहणार नाही. ही शंभर टक्के तुम्हाला मी सांगतो. प्रत्येक माणसापर्यंत, प्रत्येक लेडीजपर्यंत असं काही कळालं की संततीपासून काही वंचित आहेत, संतती होईना गेली, आठ नऊ दहा वर्षे झालेत, पाच वर्षे झालेत, प्रत्येकाने जबाबदारीने ही व्हिडिओ त्यांच्यापर्यंत पोहोचवा, त्या नवरा बायकोपर्यंत, आणि ही औषध करा म्हणावं. शंभर टक्के संतती व्हायला मदत होणार आहे. जेवढा होईल तेवढा व्हिडिओ शेअर करा, लाईक करा. परत भेटू आपण दुसऱ्या व्हिडिओमध्ये. राम राम.